नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वन विभागाचे झुडपी जंगल शिवारात अवैध मुरुम गौणखनिजांचे उत्खनन, सागवन इतर झाडांची कत्तल, वन विभागाचे दुर्लक्षमुळे होते अव झाडांचे कत्तल. मौदा तालुक्यातील चिचोली येथील 116 गट नंबर येथील साझा क्रमांक येथे 68 येथे वन विभागाचे जागेत एक महिन्याचे कालावधी तसेच आणि त्या जागेची शुधा आणि तेथील अवैध मुरुमाचे उत्खनन संगनमताने आपापले हात ओले करून घेतात. हा अवैध मुरुम उत्खनन कोणाचे आशीर्वादाने चालतो? राऊंड ऑफिसर स्पॉटवर रविवारी पाहणी करण्यासाठी आले असता त्याला का म्हणून जेसीबी ना दिसेना? स्थानिक पातळीवर नागरिक यांनाच का म्हणून जेसीबी दिसतोय हा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. राऊंड ऑफिसर आलेल्या दिनांकपासून मौदा तालुक्यातील आजूबाजूचे परिसरातील अवैध हिरवेगार राजन, जांभूळ, शिशम, सागवन इतर प्रजातीचे कत्तल काही आसोलीमधील नाल्यातील करण्यात आले. तसेच तालुक्यातील पानमारा येथील गट असून त्या संख्येमधून कत्तल करण्यात आलेले सागवान आणि मेरी इतर प्रजातीचे संख्या 150 ते 200 झाडांची अवैध कापण्यात आले. यांचेवर कसल्याही प्रकारचा वचकच राहिलेला नाही. ही वृक्षतोड करण्यात आले असून या वृक्षतोड करण्याला जबाबदार कोण हा विसर तालुक्यातील नागरिकांना पडला आहे. राऊंड ऑफिसर, फॉरेस्ट गार्ड फक्त नावालाच, त्यांना जातोय चिरीमिरीचा हप्ता. शासन झाडे लावा झाडे जगवा यांचेवर लाखो रुपयांचा निधी देण्यात आल्या. वनपाल रक्षकच नाही भक्षकच असल्याचे दिसून येतो. या अशा भोंगळ कारभार करणारे अधिकारी यांचेकडून रिकव्हरी काढतील की काय? अशा भोंगळ कारभार पाहण्यासाठी पुढील वरिष्ठांनी तातडीने आपले स्तरावरून कार्यवाही करावी. पानमारा जंगलात अवैध रेती साठा जमा करण्यात येत असतो तर रेती साठा कुणाचे आशीर्वादाने जमा करण्यात येत आहेत? राऊंड ऑफिसर याला कुणाचेच भय नाही. यातील अधिकारी यांचे अक्षम्य दुर्लक्ष दिसल्याचे कळून येत आहेत. चिरीमिरी चिरीमिरी घेतल्याशिवाय वापसच नाही, तरच वृक्ष तोड मोठ्या संख्येने वाढलेले दिसून येतोय. नागपूर जिल्हा रिपोर्टर विजय चिलकुरीची रिपोर्ट.